वाळवा तालुक्यातील कोरेगाव येथे शहीद जवान प्रदीप कुंभार यांना शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. काश्मीर लेह येथील कडाक्याच्या थंडीत कर्तव्य बजावीत असताना जवान प्रदीप कुंभार हे बुधवारी शहीद झाले. सांगली जिल्ह्यातील कोरेगावचे सुपुत्र जवान प्रदीप शिवाजी कुंभार यांच्यावर शुक्रवारी तिसऱ्या दिवशी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. काश्मीर लेह येथून भारतीय सैन्य दलाच्या खास विमानाने पुणे येथे व तेथून विशेष रुग्णवाहिकेतून शहीद प्रदीप यांचे पार्थिव सुभेदार Vijay Ithape, lance Naik T Sudhir, C F N Vishal Tate हे सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास वाळवा तालुक्यातील कोरेगाव येथे आणताच कुटुंबातील आई, वडील, भाऊ, पत्नी यांनी फोडलेला टाहो व केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. प्रदीप कुंभार अमर रहे अमर रहे च्या जयघोषानं कोरेगाव परिसर दुमदुमून गेला होता. बागणी, तांदूळवाडी, बहादूरवाडी, भडकंबे, नागाव, ढवळी, फारणेवाडी, शिगाव आदी गावात सर्व व्यवहार बंद ठेवून तसेच गावागावात व प्रमुख मार्गावर श्रद्धांजलीचे फलक लावून शहीद जवान प्रदीप यास श्रद्धांजली वाहण्यात आली. कोरेगाव येथील प्रमुख मार्गावरून सजवलेल्या ट्रॉलीतून शहीद जवान यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. हजारो ग्रामस्थ व परिसरातील जनता यामध्ये सहभागी झाली होती. आष्टा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शौकत जमादार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल माने, शहीद जवान यांचे मित्र विशाल देऊडकर, विशाल सूर्यवंशी उपस्थित होते. कोरेगाव ग्रामपंचायतीनं राजाराम नगरच्या बाजूस असलेल्या पटांगणावर शहीद जवान प्रदीप यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी माजी आमदार भगवानराव साळुंखे, शिवसेना नेते धैर्यशील माने, सम्राट महाडिक, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष बी के पाटील, वारणा दूध संघाचे माजी संचालक व्यंकटराव पाटील, कोरेगावचे सरपंच धैर्यशील पाटील, शासनाच्या विविध विभागाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कोल्हापूर येथील मराठा बटालियनच्या जवानांनी सलामी दिल्यानंतर भाऊ प्रशांत यानं भडाग्नी दिला.
Subham कुंभारसह मी Hemant Pendse, B G B T V Marathi, Shirala.